मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माण तालुक्यात सध्या पाणी आणि वाळूची कमतरता आणि वाळूची एक ट्रॉली पाच हजार रुपयांच्या वर गेल्यानं शासकीय अनुदानातून मंजूर असलेल्या घरकुल योजनेची बांधकामे खोळंबल्याचं चित्र दिसत आहे. पाणी आणि वाळूमुळे बांधकाम व्यावसायिकांनी नव्या घरकुल योजनेच्या प्रकल्पाचं बांधकाम थांबवल्याचं चित्र सध्या माण तालुक्यात दिसत आहे. त्याचबरोबर सिमेंट दरवाढ आणि वाळूच्या दरवाढीचा मोठा फटका घरकुल योजनेच्या बांधकामाला बसला आहे. आतापर्यंत सिमेंटच्या एका पोत्यामागे जास्तीत जास्त पाच किंवा दहा रुपयांपर्यंत दरवाढ होत आली आहे. बांधकामासाठी सिमेंटचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. एक वर्षापूर्वी ग्रेडनुसार दोनशे सत्तर ते दोनशे ऐंशी रुपयांना सिमेंट पोते मिळत होते. आता या दरात अधिक वाढ होऊन दोनशे नव्वद ते तीनशे पस्तीस एवढी मोठी वाढ पहिल्यांदाच झाली आहे. वाळूचे दरही वाढलेत. माण तालुक्यात बाराशे ते पंधराशे रुपयाला मिळणारी वाळूची ट्रॉली आता पाच हजारांवर गेली आहे. पावसाळ्यात वाळूचे दर अपुऱ्या पुरवठ्यामुळे वाढतात हे खरे असले तर माण तालुक्यातील मात्र वाळू माफियांनी अधिकाऱ्यांच्या धाडीमुळे दर वाढवले आहेत. त्यामुळे ही वाढ जास्त आहे. तसेच मिस्त्री, गवंडी आणि मजुरांची वाढलेली मजुरी, त्याचबरोबर यावर्षी दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्यानं पाण्याचा तुटवडा भासत आहे. नवीन घरकुल बांधणाऱ्यांचे बजेट या दरवाढीमुळे पुरते कोलमडले. या सर्व झालेल्या दरवाढीनं घरकुल लाभार्थी वैतागलाय. घरकुल योजनेच्या बांधकाम व्यवसायाला अर्थकारणाची गणिते मिस्त्री, गवंडी, मजूर, पाणी, सिमेंट, सळई आणि वाळू या सात बाबींवर अवलंबून असतात, कारण त्याचा सर्वात जास्त खर्च येतो. आता सिमेंट आणि वाळूचे दर वाढल्यानं व्यावसायिक त्रस्त झाले आहेत. आपल्याकडे सिमेंट आणि वाळूच्या मिश्रणानं बांधकाम केलं जातं, त्यामुळे सिमेंट आणि वाळूचे दर आवाक्यात असणं महत्त्वाचं आहे. मजुरासह पाणी, वाळू, सिमेंट अत्यंत महाग झाल्यानं घरकुलासह सर्व बांधकामावर परिणाम झालाय. या पार्श्वभूमीवर शासनानं शासकीय अनुदान मंजूर घरकुलांना पाच ब्रासपर्यंत वाळू मोफत देण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय घेतलाय. त्याची अंमलबजावणी व्हावी अशी मागणी घरकुल लाभार्थींनी केली आहे. पाणी, मजूर, सळई, सिमेंट आणि वाळू दरात मोठी वाढ झाल्यानं घरकुलासह सर्व प्रकारच्या बांधकामावर त्याचा परिणाम निश्चितपणे दिसून येतोय. प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपलं स्वतःचं असं एक घर असावं, आपल्या कुटुंबाला निवारा असावा, परंतु सर्वजणांना स्वतःचं घर घेणं शक्य होत नाही. यामध्ये विविध कारणे असतात आणि त्यापैकी महत्त्वाचं कारण म्हणजे आर्थिक अडचण. म्हणून महाराष्ट्र शासनानं घरकुल योजना सुरू केली आहे आणि या योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे लाभार्थी यांना घरकुले स्वस्त मिळावीत तसेच योग्य बजेटमध्ये व्हावे यासाठी या घटकांच्या किमती सरकारनं तात्काळ कमी कराव्यात अशी मागणी लाभार्थी यांच्याकडून होत आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.